उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अत्यंत दारूण पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत त्यांनी 92 जागा लढवल्या आणि निवडून आल्या फक्त 20. निवडणूक जाहीर झाल्यानंतर जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहत होते त्यांना आता विरोधी पक्ष नेतेपदही मिळणार नाहीये. त्यांनाच नाही तर कोणालाच विरोधी पक्ष नेतेपद मिळणार नाहीये. या निकालाचा उबाठा गटाने इतका धसका घेतला आहे की त्यांनी या निकालांमध्ये गडबड असल्याचा आरोप करत हा जनादेश धुडकावून लावलेला आहे. पण त्यामुळे पक्षाच्या चुका झाकल्या जाणार नाहीयेत. हे असं का झालं? उबाठाचा लाजीरवाणा पराभव का झाला? आता ते काय करणार आहेत? त्यांची इतकी वाईट अवस्था झाली आहे की त्यांना आता महायुतीमधला कोणताही पक्ष जवळ करणार नाहीये. या पराभवाचं नेमकं कारण काय याची थोडक्यात कारण मीमांसा आता आपण करूया. तुम्हीही तुमचं मत आवर्जून व्यक्त करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. घेऊन टाकमध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरेंच्या गटाचा अत्यंत लाजीरवाणा पराभव झालेला आहे. या पराभवाचं खापर त्यांनी संपूर्ण निवडणूक यंत्रणेवरच फोडलंय. संजय राऊत म्हणत आहेत की यात गडबड झाली आहे, आम्ही हा निकाल मानतच नाही. पण असं म्हणून वास्तव बदलणार आहे का? आपल्या पक्षावर ही वेळ का आली याचं आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ असताना संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह लावून स्वतःच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीला नाकारण्याचा करंटेपणा ते का करत आहेत हेच समजत नाहीये. ज्या मतदारांनी त्यांना मतं दिली त्यांचाही अपमान होतोय, ही बाबही त्यांच्या लक्षात येत नाहीये. असो, ठाकरेंकडून दुसरं काय अपेक्षित आहे? पराभव मान्य करण्याचा, तो स्वीकारण्याचा राजकीय परिपक्वपणा उद्धव ठाकरे दाखवू शकणार नाहीयेत, कारण त्यांनी पक्षाचा नेता म्हणून अशा किती निवडणुका पाहिल्या आहेत. त्यांच्यासाठी 2014ची निवडणूक पहिली निवडणूक होती, म्हणजे 2014ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक, 2019ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक, आता 2024ची लोकसभा निवडणूक, यात मुंबई महानगरपालिकेच्या 2 म्हणजे 2012 आणि 2017च्या निवडणुका ते लढले आहेत. म्हणजे इन मीन 5 ते 6 निवडणुकांचा त्यांना अनुभव आहे. त्यातही आयतं चालून आलेलं पक्षाध्यक्षपद म्हणजे त्या पदासाठी खस्ता खाल्ल्या नाहीयेत की पक्षवाढीसाठी वणवण भटकावं लागलेलं नाहीये. रेडीमेड कार्यकर्ता, रेडीमेड आमदार खासदारांची संख्या त्यांना मिळाली आहे. त्यामुळे मातोश्री 1 मधून सुरू झालेला प्रवास मातोश्री 2 या आलिशान इमारतीपर्यंत चालला आणि याच आलिशान इमारतीत बसून जनमानसाचा ठाव घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यांच्या किचन कॅबिनेटने केला, जो त्यांच्या अंगलट आलेला आहे. एक साधा उदाहरण घेऊया. विधानसभा निवडणुकीत नव्याने जोडला गेलेला मतदार होता जवळपास 70 लाख, त्यातले बहुसंख्य हे तरुण होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निधन 2012 साली झालं होतं. म्हणजे आज मतदान करणारा 18 वर्षांचा युवक हा बाळासाहेब गेले तेव्हा 5 ते 6 वर्षांचा होता असं गृहीत धरूया.
त्यांना बाळासाहेबांच्या कर्तृत्वाचा कहाण्या त्यांच्या वडिलांकडून ऐकल्या असतील किंवा गेल्या काही महिन्यात बाळासाहेबांच्या भाषणाचे रील्स त्यांनी पाहिले असतील, पण त्यामुळे त्याची सहानुभूती बाळासाहेबांना मिळेल असं गणित मांडणं चुकीचं आहे. पण ही बाब उद्धव ठाकरेंच्या किचन कॅबिनेटमधल्या सुभाष देसाई, अनिल परब, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, रश्मी ठाकरे यांच्या लक्षात आलेली नाहीये. मातोश्री 1च्या AC हॉलमध्ये बसून स्ट्रॅटेजी तयार करण्यात त्यांनी वेळ वाया घालवला. मातोश्री 1 यासाठी म्हणते कारण मातोश्री 2च्या हॉलच्या आत कोणालाही एंट्री नाहीये. त्यामुळे पक्षाच्या बैठकांसाठी समोरच असलेल्या जुन्या मातोश्री बंगल्यावर या बैठका होतात. एकनाथ शिंदेंनी उठाव केल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या वर्चस्वाला आणि स्वाभिमानाला म्हणजेच इगोला जबरदस्त धक्का बसला. त्यातून उठाव करणाऱ्यांना शिक्षा द्यायची या एकाच भावनेने त्यांचं राजकारण सुरू होतं. पण राजकारणात असे प्रकार होत असतात हे त्यांच्या मनाने स्वीकारलेलं नाहीये. शिवाय हा उठाव का झाला याचं आत्मपरीक्षण केलं नाही. उद्धव ठाकरे हे कायम त्यांच्या किचन कॅबिनेटच्या सल्ल्यानुसार वागत आलेले आहेत. गनिमी काव्याचं युद्ध खेळताना संजय राऊतांचं आयुध किंवा शस्त्र म्हणून वापर केला आणि जे ठाकरेंना म्हणायचं असतं ते त्यांनी राऊतांच्या तोंडून वदवायला सुरुवात केली. हे राजकारण कोणाला समजणार नाही अशी त्यांची धारणा झाली. याशिवाय पक्षात फूट पडल्यानंतर रस्त्यावर उतरून जुन्या जाणत्या शिवसैनिकांना महत्त्व देऊन त्यांच्याशी संवाद वाढवण्यासाठी संधी त्यांनी हुकवली. इथे देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाची आठवण करून द्यावीशी वाटते. अजित पवारांना सोबत का घेतलं हे त्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामागे काय गणित होतं हे देखील सांगितलं. पण आपण भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेस आणि शरद पवारांसोबत का संघ केला हे शिवसैनिकांना आणि त्यांच्या नेत्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही. ते कायम आपला ठाकरी बाणा राबवत राहिले. खरं तर हा बाणा बाळासाहेबांसारख्या करारी नेत्याला शोभत होता, उद्धव ठाकरेंना नाही. तरीही शिवसैनिकांची फौज आयती मिळाल्यामुळे त्यांना पक्षाचं महत्त्व समजलंच नाही. 4-2 नेत्यांच्या सल्ल्याने पक्ष चालण्याचा प्रयत्न केला. पक्षातून बाहेर पडल्यानंतर एकदा एकनाथ शिंदे म्हणाले होते की माझ्याकडे कोणत्या फाईल्स येतात यावरही पाळत ठेवली जात होती. आम्ही सांगितलेली कामं होत नाहीत म्हणून आमदार अगदी मंत्री सुद्धा एकनाथ शिंदेकडे तक्रार घेऊन येत होते. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी खरं तर पक्षाची वाढ कशी होईल, सत्तेचा वापर करून आपला शिवसैनिक अधिक मजबूत कसा होईल, ग्रामीण भागात पक्षाला बळकटी कशी येईल याकडे लक्ष देण्याऐवजी किचन कॅबिनेटच्या सल्ल्याने सरकार तर चालवलंच, पण शरद पवारांच्या सल्ल्याने सरकार चालवून आपल्याच पक्षाचं आतोनात नुकसान करून घेतलं. कार्यकर्त्यांसोबतचा डिस्कनेक्ट आणि आपल्याच मुलाचं भलं करण्याची वृत्ती शिवसैनिकांना रुचलेली नाहीये. त्यामुळेच अनेक मतदारसंघात उबाठा गटात असून सुद्धा शिवसैनिकांनी शिंदेच्या शिवसेनेचं काम केलं ही बाब ठाकरे ही नाकारणार नाहीयेत. आता या निकालानंतर केवळ बाळासाहेबांच्या प्रेमापोटी उबाठामध्ये राहिलेले कार्यकर्ते आता शिंदेच्या नेतृत्वाखालच्या धनुष्यबाण या चिन्हासाठी लढण्यासाठी पुढे येतील.
मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश करतील यात शंका नाही. आता यापुढे उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षाची ताकद वाढवायची असेल तर मातोश्रीच्या बाहेर पडून कार्यकर्त्यांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घ्याव्या लागतील. अगदी ग्रामपंचायत निवडणुकीपासून ते मुंबई महानगरपालिका निवडणुकीपर्यंतची कार्यकर्त्यांची साखळी पुन्हा उभी करावी लागेल. प्रसंगी आपला इगो बाजूला सारून मुसद्दी राजकारणाप्रमाणे राज ठाकरेंशी हात मिळवणी करावी लागेल किंवा आणखीन कोणीतरी समविचारी पक्ष शोधावा लागेल. मूळ म्हणजे त्यांना आता आलिशान आयुष्य जगणं सोडून कार्यकर्त्याप्रमाणे वणवण भटकावं लागणार आहे. पण हे शक्य आहे का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच द्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांनी आपलं मत व्यक्त करा हीच अपेक्षा आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.